नमस्कार मित्रांनो, फडणवीस पाठोपाठ शिंदे आणि अजितदादांनीही मनोज जरांगेंना अडकवलं कायद्याच्या चौकटीत. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी sachinnaik आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावे या मागणीसाठी मराठ्यांचं भगवं वादळ शुक्रवारी मुंबईत धडकलं. आरक्षणाची लढाई लढणारे मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानात सकाळी 10 वाजल्यापासून बेमुदत उपोषणाला सुरुवात केली. मला गोळ्या घातल्या तरी चालतील, आरक्षणाचा गुलाल अंगावर पडल्यानंतर इथून उठणार असं त्यांनी जाहीर केलं. पण हा गुलाल कधी उधळला जाणार याबाबत आता मराठा आंदोलकांच्या मनात शंकेचं पाल चुकचुकीला लागलं आहे. मनोज जरांगे उपोषण सुरू झाल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही लोकप्रतिनिधींनी लगेच आझाद मैदान गाठत पाठिंबा जाहीर केला. जरांगे यांच्या मागण्याचे त्यांनी उघडपणे समर्थन केले. विशेष म्हणजे सत्तेत असलेल्या पक्षाचे आमदारही तिथे पोहोचले होते. हे पाहून सरकार निश्चित सकारात्मक असेल अशी आशा आंदोलकांना लागली असावी, पण प्रत्यक्षात तसं काही घडताना दिसत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही नियम कायद्याच्या चौकटीत राहूनच आरक्षणाचा विचार केला जाईल असं स्पष्टपणे सांगितले आहे. आता त्यांची ही कायद्याची चौकट म्हणजेच कधीही न सुटणारे कोडे आहेत. या कायद्याच्या चौकटीत आरक्षण देण्यासाठी पुढील काही महिने, वर्ष जावी लागतील. तरी जरांग्यांची ओबीसीतून आरक्षणाची मागणी मान्य होईल की नाही याची गॅरंटी देता येत नाही. ओबीसीतूनच आरक्षणावर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत, पण सरकार म्हणून फडणवीस, शिंदे, पवारांसाठी हे सोपे नक्कीच नाहीत. त्यात अनेक कायदेशीर बाबी अडथळा ठरू शकते. तसेच ओबीसीत समावेश करायचा असल्यास त्यातून निर्माण होणारा आक्रोश अशा अनेक चौकटी आधी सरकारला पार कराव्या लागणार आहेत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना म्हणजे 1.5 वर्षापूर्वी मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने निघाले होते. त्यांचा ताफा नवी मुंबईत थांबवण्यासाठी त्यावेळीच्या सरकारला यश आले होते. त्यावेळी शिंदेंनी संघ सोयऱ्यांचे आश्वासन देत जरांगे यांना परत पाठवले होते, पण त्यावर अद्याप ठोस निर्णय झालेला नाही. सरकारने आपली फसवणूक केल्याची भावना मनोज जरांगे पाटील यांनी आणि मराठा आंदोलकांच्या मनात आहेत. खरं तर महाराष्ट्रात मराठ्यांना एसईबीसी अंतर्गत 10% आरक्षण आहे. केंद्राच्या ईव्हीएसच्या 10% आरक्षणाच्या कोट्यातही मराठ्यांचा समावेश होतो. ही दोन्ही आरक्षणे नाकारून मनोज जरांगे ओबीसीतूनच आरक्षणाचा हट्ट धरत असल्याचे कोडे सत्ताधारकांना पडले आहेत. अर्थात त्यांची कारणेही त्यांना माहीत असावी यात शंका नाही. महाराष्ट्र सरकारच्या 10% आरक्षणाविरोधात मुंबई हायकोर्टात याचिका दाखल झाली आहे. त्यावर सुनावणी सुरू आहे. यामुळे त्यांचा निकाल काय लागेल याबाबत जरांगे पाटील यांच्या मनात शंका आहेत. हे आरक्षण टिकणार नाहीत असंच त्यांना वाटत असावं. केंद्रात आरक्षणामध्ये ओबीसीसाठी मिळणाऱ्या सवलती मिळत नाहीत. एकदा ओबीसीतून आरक्षण मिळाले की कायमस्वरूपी टिकू शकते, त्याला संविधानाचे कवच मिळेल अशी जरांगे पाटील यांची धारणा असावी. त्यामुळेच ते त्यासाठी आग्रही आहेत, पण सरकारच्या कायद्याच्या चौकटीत ते बसणार नाहीत. तसेच संकेत सरकारमधील तिन्ही प्रमुख नेत्यांनी दिले आहेत. ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाहीत असं फडणवीस शिंदेंनी स्पष्टपणे सांगितले आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की जरांगेंची वाट खडतर आहे. सरकार आता यातून कसा मार्ग काढणार, कोणता निर्णय घेणार, जरांगे पाटलाची समजूत कशी काढणार, जरांग्यांना मान्य होणारा तोडगा निघणार का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे कायद्याच्या चौकटीत राहून शोधावी लागणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.